Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
छत्रपती संभाजीनगर शहरातून दोन दिवसापूर्वी बेपत्ता झालेल्या तरुणाचा शीर नसलेला मृतदेह करमाड पोलिसांच्या हाती लागला आहे. कामानिमित्त झाल्टा फाटा येथे जात असल्याचे सांगून दोन दिवसापूर्वी घरातून बाहेर पडलेला या तरुणाची क्रूरपणे हत्या करण्यात आल्याचे समोर आले आहे. राजेश विजय कापसे असे या तरुणाचे नाव असून तो व्यवसायाने पेंटर होता. या प्रकरणी अज्ञात आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून करमाड पोलीस या संपूर्ण प्रकाराचा तपास करत आहे. मात्र नातेवाईकांनी छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात दाखल होत जोपर्यंत पोलीस आरोपींना अटक करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतली आहे.
घडलेली दादा.
आंबेडकरी चळवळीचं सक्रिय काम करणारे कार्यकर्ते राजूभाऊ कापसे यांचा काल सायंकाळी पोलिसांकडून फोन आला का आम्हाला अशी अशी बॉडी त्यांची चितेगावच्या पुढं एका गावामध्ये मिळालेली आहे. तिचं शिर जे होतं ते धडावेगळं झालेलं होतं. मग जे मयत आहेत राजू कापसे त्यांचे दाजी व त्यांच्या घरच्यांनी तिथे जाऊन पाहणी केली तर तो मृतदेह त्यांचा म्हणून आढळला. तर सर्व परिवाराने आता आपल्यासमोर ते सर्व घटनाक्रम सांगितलेला आहे. आम्ही आंबेडकरी चळवळ कापसे परिवाराच्या मागं ठामपणे उभे आहोत व जोपर्यंत राजू कापसेला त्याचा घात कोणी केला हे पोलीस प्रशासन जोपर्यंत जे संशयितांचे नावं त्यांनी जे काही त्यांना कळवलेले आहे, जे काही लोकेशन आहेत, राजू कापसेला शेवटचा कॉल कोणाचा आला, दोन तीन दिवसापासून त्याचा वाद कोणासोबत चालू होता, तो जेव्हा घरातून भाजी देऊन निघून जातो, एका तासात येण्याचा प्रॉमिस त्याच्या पत्नीला करतो, याचा अर्थ सगळं आलबेल होतं, असं काही वेगळी परिस्थिती त्या ठिकाणी नव्हती. परंतु केवळ तो आंबेडकरी चळवळीत काम करतो व कुठंतरी नावारूपाला येण्याचा प्रयत्न तो तरुण करत असताना इथल्या काही प्रस्थापित प्रस्थापितांनी त्याची हत्या केली का, असा मोठा प्रश्न या परिवारासमोर आंबेडकरी चळवळीसमोर उभा राहिलेला आहे. आम्ही काल कालपासून घटना घडलेली आहे, मृतदेह इथून रात्री रात्री आणून ठेवलेला आहे, परंतु कुठल्याही प्रकारचं पोलीस प्रशासनाने त्या त्या संबंधित त्याच्या त्याला जेवढे कॉल आले होते कॉल वगैरे ट्रेसिंग करून कोणालाही ताब्यात घेतलेलं नाही. याचा अर्थ पोलीस प्रशासनाचा जो ढिम्मा कारभार आहे त्याला वैतागून हे सर्व नागरिक, त्याचे नातेवाईक, आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते या ठिकाणी बसलेलो आहोत. जोपर्यंत पोलीस प्रशासन येथे येऊन येथे माननीय एस पी साहेबांनी इथं भेट दिली पाहिजे, कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकते असा या ठिकाणी घटनाक्रम चालू आहे. परंतु पोलीस पोलीस विभागामधला कोणताही वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी आलेला नाही, कुठल्याही प्रकारचं आश्वासन त्यांनी या ठिकाणी दिलेलं नाही. याच्यातून आपल्याला या ठिकाणी जो परिवार आहे यांच्या भावना तीव्र होत आहेत का, याच्यामध्ये काही मोठा प्री प्लॅनिंग प्लॅन होता का, कट करून राजू कापसेला संपवण्यात आलेला आहे का, असे विविध प्रश्न या ठिकाणी उभे राहत आहेत. तर आमची आंबेडकर चळवळीच्या वतीनं पोलीस प्रशासनाला प्रशासनाला एक विनंती आहे की तात्काळ या ठिकाणी येऊन या ठिकाणी आम्हाला रायटिंगमध्ये लिहून द्यावे का तुम्ही किती तासात कारवाई करणार आहात, तुम्ही काय कारवाई करणार आहात. तोपर्यंत हा आंबेडकरी समाज, हे त्याचे नातेवाईक, हे मित्रमंडळी या ठिकाणाहून उचना उठणार नाहीत व राजू कापसेला न्याय मिळावा हीच आमची मागणी राहील. जय भीम, जय भारत.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट देव राजाळे, छत्रपती संभाजीनगर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.